काही महिन्यांपूर्वी टोरेस नावाच्या कंपनीने अनेकांना लुटलं, अनेक लोकांचे मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसानही झाले. हे आर्थिक घोटाळा प्रकरण संपत नाही तो लगेच दुसरा आर्थिक घोटाळा समोर आला. डोंबिवली पूर्वेकडील आगरकर मार्गावर असणाऱ्या सहकारी बँकेच्या माध्यमातून आर्थिक घोटाळ्याची तयारी सुरू होती, पण सावध असलेल्या यंत्रणेने वेळीच कारवाई केल्यामुळे मोठा संभाव्य घोटाळा टळला. डोंबिवलीत फिनशार्प सहकारी बँक नावाने एक सहकारी बँक सुरू झाली. कमीत कमी कागदपत्र, किमान व्याजदरामध्ये कर्ज, पारदर्शक व्यवहार आणि पुढील 2 वर्ष ठेवींवरती 12.5% व्याज अशी आकर्षक जाहिरात बँकेकडून करण्यात आली. या सर्व प्रकारची माहिती मिळताच महाराष्ट्र राज्य सहकारी बँकेचे प्रशासक विद्याधर अनास्कर यांनी सहकार आयुक्तांकडे तक्रार करून बनावट असल्याचा संशय व्यक्त केला. सहकार विभाग आणि पोलिसांनी केलेल्या प्राथमिक चौकशीमध्ये सहकार विभाग किंवा केंद्रीय सहकार निबंधकाची परवानगी नसल्याचं यातून समोर आलं आहे. बँकेने शहरामध्ये दोनही ठिकाणी कार्यालय थाटून जाहिरातबाजी सुरू केल्याचंही आढळून आलंय. तर बँक सहकारी असल्याचं भासवलं जात असलं तरी तिची नोंद सहकार आयुक्तांकडे झालेली नसल्याचं उघड झालं आहे. तसंच आवश्यक माहिती आणि कागदपत्र सादर न केल्यास कठोर कारवाईचा इशारा देखील या बँकेला देण्यात आला आहे.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.